ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
भारतरत्न बोधिसत्व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त फलटणमधील विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकारी यांच्यासह विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी तसेच सहकार क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन केले. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या स्टेटसद्वारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन केले आहे. यामध्ये श्रीमंत रामराजे म्हणतात की प्रखर राष्ट्रवादी, विद्वान, अभ्यासक, भाषाप्रभुत्व, इतिहासतज्ज्ञ, तत्ववेत्ते, दीर्घदृष्टीचे समाजनेते, मनस्वी चित्रकार व बाणेदार पत्रकार अशा अनेक भूमिका साकारणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने आपल्यासमोर एक दीपस्तंभासारखा महामानव उभा ठाकला. महामानव बाबासाहेब भारत उभारण्यासाठी जी दृष्टी दिली त्या सर्वांशी सुसंगत अशी प्रत्यक्ष कृती करण्याची जबाबदारी आपण घ्यायला हवी, तेव्हाच आपल्या अंतःकरणात बाबासाहेबांच्या बद्दल खरी आस्था आहे असे म्हणता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन अशा आशयाची स्टेटस पोस्ट श्रीमंत रामराजे यांनी व्हायरल केली आहे. तर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण यांनी तरडगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले आहे. यावेळी आमदार दीपक चव्हाण म्हणाले, आपण समाजामध्ये काम करत असताना सर्व समाजाला सोबत घेऊन काम केले पाहिजे. सामाजिक कार्य उभे करताना त्यामागे अनेक जणांचे योगदान महत्त्वाचे असते. त्यामुळे आगामी काळात आपण नेहमीप्रमाणेच सर्वांना एकत्र घेऊन कार्यरत राहू, असे मत यावेळी आमदार दीपक चव्हाण यांनी व्यक्त केले. यावेळी सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. तसेच त्याचबरोबर आज फलटणमधील अनेक विविध राजकीय पक्षांचे, संस्थांचे पदाधिकारी यांनी देखील बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यामध्ये प्रामुख्याने फलटण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष मिलिंद नेवसे, आस्था टाइम्सचे कार्यकारी संपादक दादासाहेब चोरमले, ॲडव्होकेट ऋषिकेश काशीद व दैनिक स्थैर्यचे संपादक प्रसन्न रुद्रभटे, सातारा जिल्हा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती जमाती सेलचे जिल्हा उपाध्यक्ष श्री सिद्धार्थ देठणकर, फलटण तालुका काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष अमीरभाई शेख, फलटण तालुका ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष श्री दीपक शिंदे, फलटण शहर अल्पसंख्याक सेलचे शहराध्यक्ष अल्ताफ पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभाग फलटण यांच्या वतीने अभिवादन करताना माजी नगरसेवक आसिफ उर्फ बाळासाहेब मेटकरी, जिल्हा उपाध्यक्ष सिकंदरभाई डांगे, तालुका अध्यक्ष आबिद खान, शहराध्यक्ष जमशेद पठाण, सामाजिक कार्यकर्ते अय्याज शेख, सचिन खराडे उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.